सृष्टी आणि अंजली दोघी बेस्ट फ्रेंड, एकाच ध्येयाने आणि स्वप्नाने प्रेरित झालेल्या. एज्युकेशनल क्वालिफिकेशन पूर्ण करून त्या जॉब करत होत्या, परंतु केवळ जॉबवरच अवलंबून न राहता स्वतःचा असा व्यवसाय सुरू करावा असं त्यांच्या मनात सतत येत होतं आणि त्यातूनच उभं राहिलं मोमो टाऊन. या मोमो टाऊनमध्ये अनेक प्रकारचे मोमो, फ्राईज, बर्गर्स असे अनेक पदार्थ त्या स्वतः बनवतात. अंजली आणि सृष्टी या स्वतःच जॉब आणि ट्युशन सांभाळून मोमो टाऊनही चालवत आहेत आणि ह्या मोमो टाऊनमधील त्यांनी बनवलेल्या पदार्थांची टेस्ट हळूहळू चरोलीच नव्हे तर आजूबाजूच्या परिसरातही पसरत आहे.
नमस्कार, माझं नाव सृष्टी पंडित चौधरी. जस्ट माझं आता एम फार्मसी कंप्लीट झालं आहे आणि त्या व्यतिरिक्त मी मॉर्निंगला टीचिंगसाठी जाते, म्हणजे लेक्चर्स घेते. त्यानंतरून माझं एक स्कूल आहे, प्री स्कूल, तिथं मी जाते. त्यानंतर मग परत टीचिंगला जाते.
नमस्कार, माझं नाव अंजली शेटे. अ, माझं एम बी ए कंप्लीट झालं आहे एच आरमध्ये आणि माझं वर्क फ्रॉम होम चालू आहे. अ, माझी प्रोफाईल टॅलेंट ॲक्विजिशन स्पेशलिस्टमध्ये आहे.
जॉब करण्यासाठी जॉब आहेत कुठे किंवा स्वतःचं असं काही उभं करायला मोठं भांडवल लागतं असं म्हणणाऱ्या तरुणाईला सृष्टी आणि अंजली जणू काही एक आदर्शच घालू पाहतायत. कदाचित या तरुणाईला सांगतायत की स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर जॉब किंवा मोठ्या भांडवलापेक्षाही जास्त गरज असते ती प्रयत्नांची, कष्टाची आणि आणि आपल्या ध्येयाप्रती वाटचाल सुरू करण्याची. हाय फ्रेंड्स, डेली डिलाईटमध्ये मी विशाल आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय.
कैसे करके देने का?
आज आपण आलो पुण्यातल्या चरोलीमध्ये आणि इथे आपण भेटणार आहोत सृष्टी आणि अंजलीला. तर चला आपण सृष्टी आणि अंजलीला भेटूया. या. हाय सृष्टी, हाय अंजली.
हाय.
अं, आम्ही तुमच्या मोमो स्टॉलबद्दल खूप ऐकलंय आणि मग असं वाटलं की एकदा तरी ही टेस्ट करून घ्यायला पाहिजे आपण, त्यासाठी स्पेशल आम्ही आलो. तुमचं क्वालिफिकेशन खूप चांगलं आहे, तुम्ही इंडिपेंडेंटली जॉबला पण आहात, तरी पण हे मोमोचं स्टॉल सुरू करायचं तुमच्या डोक्यात कसं काय आलं?
ॲक्च्युली बिझनेस करायचा किंवा एखादा स्टार्टअप स्वतःहून करायचा हे आधीपासूनच डोक्यात होतं, म्हणजे कॉलेज किंवा स्कूल लाईफपासूनच लाईक डोक्यात होतं. पण इनिशियली जॉब करून थोडं स्टेबल व्हायचं होतं आणि मग स्टार्टअपकडे वळायचं होतं. सो आम्ही स्टार्टिंगला एज्युकेशन वगैरे कंप्लीट केलं, मग जॉब पण स्टार्ट केला. सो आता तर त्याच्यावरतीच आहे. बट स्टार्टअप करायची जी आधीपासूनची इच्छा होती, मग ती अशी वाटली की आता आपण ती साकार करू शकतो. भरपूरशा गोष्टी सेटल झालेल्या आहेत. सो भरपूर असं रिसर्च केलं की ह्या एरियामध्ये असं कोणतं फूड प्रोडक्ट नाही आहे जो लोकांना पाहिजे पण इथे अवेलेबल नाही आहे इझिली. सो आम्ही अभ्यास केला आणि मग असं कळालं की momos हा लोकांना आवडणारा प्रोडक्ट आहे, पण लोक इथून दुसऱ्या एरियामध्ये लांब लांब जातात खाण्यासाठी, बट इथं जवळपास आहेत स्टॉल पण ती टेस्ट नाही आहे. सो आम्ही स्टा लाईक इनिशियली भरपूर ठिकाणी momos इथे आजूबाजूला किंवा हां बाकीच्या एरियामध्ये आम्ही टेस्ट केले, ट्राय केले.
इवन पिंपरीमध्ये जाऊन किंवा आजूबाजूला भरपूर ठिकाणी ट्राय केलं.
मग आम्ही विचार केला की इथं तशी टेस्ट नाही आहे जी लोकांना पाहिजे. सो आम्ही हा विचार केला की इथेच आपण बेस्ट momos प्रोव्हाइड करू शकतो लोकांना. सो ती टेस्ट आम्ही प्रोव्हाइड करतोय लोकांना आणि ते momos आम्ही स्वतः घरी बनवतोय.
पण मग तुम्ही दोघी जण एकत्र कशा आलात?
ॲक्च्युली आम्ही एका क्लासमध्ये होतो, पण अशी एवढी ओळख नव्हती आमची. त्यानंतर मग लॉकडाऊनमध्ये आम्ही रोज वॉकिंगला जाणं वगैरे झालं किंवा आम्ही नॉर्मली आठ किलोमीटर चालायचो. <laughs> हां, मग त्यामध्ये रोज जे काय आहे वॉकिंग असेल त्यामध्ये बऱ्यापैकी चांगली ओळख झाली. त्यानंतर मग जे काय आमच्या दोघांची जी काही मेंटॅलिटी होती की हां आम्हाला जे काय पुढं करायचं आहे करिअरबद्दल, ते दोघींचा सेम म्हणजे नाही का एक बोलतो आपण माइंडसेट जो आहे तो सेम पडला. मग त्यामुळे अजून चांगली घट्ट मैत्री झाली. आणि त्यानंतरून जे काही अजून बऱ्यापैकी जे काय आहे समंजसपणा झाला, दोघींमध्ये असणं वगैरे झालं, परत बॉन्डिंग झाली, ती इम्प्रूव्ह झाली. त्यानंतर म्हणजे असं आम्ही भेटलो. मेन म्हणजे लॉकडाऊनच्या वेळेसच भेटलो आम्ही.
पण momos व्यतिरिक्त आणखीन काय होतं इथे?
सो इथे आम्ही momos बनवतो. तीन डिफरंट प्रकारचे momos आहेत, एक व्हेज आणि एक पनीर आणि चिकन. हे तीन मेन लाईक प्रकार आहेत. त्याच्यामध्ये पण सब टाईप्स आहेत, म्हणजे व्हेजमध्ये स्टीम momos, फ्राईड momos, चटपटा momos, peri peri momos.
peri peri, tandoori, अफगाणी, कुरकुरे
हां, सो हे जे सगळे टाईप्स आहे हे चिकन आणि पनीरमध्ये ह्या सगळ्यांमध्ये पण आहे. त्याच्या व्यतिरिक्त रोल्स पण बनवतो आणि रिसेंटली बर्गर पण स्टार्ट केलेलं आहे. फ्रेंच फ्राईज, परत चीज बॉल्स, पिझ्झा बाईट्स हे बाकीचे प्रोडक्ट्स पण इथे आम्ही लाईक पब्लिकला सर्व करतो.
सेल. आणि जे काही आपले कुरकुरे momos आणि शेजवान momos तर बेस्ट सेलिंग, म्हणजे आजूबाजूचा जो काही रिव्ह्यू आम्ही ऐकला, म्हणजे बरेच जण आता इकडे तिकडे खातात, टेस्ट पण करतात, भले कोणी नवीन माणूस आला टेस्ट करतो, त्यावरून आता बरेच आम्हाला रिव्ह्यू भेटतात की तुमचे ह्या एरियामधले बेस्ट जे momos आहेत. इवन दि दिघीमधले पण जे काही पर्सन्स असतील ते येऊन आमच्या इथं खातात, परत जो का आपला आमचा एन्व्हायरमेंट आहे तो पण एन्जॉय करतात आणि प्लस जे काही momos आहेत त्यांचा पण रिव्ह्यूज बेस्ट आहे आमचा.
तुमच्याकडे इतके सारे प्रोडक्ट तयार होतात, इकडे इतके सारे पदार्थ तयार होतात आणि सगळेच बेस्ट सेलिंग आहेत, तर त्यांच्यापैकी तुम्ही आम्हाला काय टेस्ट करायला देणार आहात आज?
आज आम्ही तुम्हाला सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटणारा जो प्रोडक्ट आहे आमचा, जो momos आहे टाईप कुरकुरे momos, हा आम्ही तुम्हाला टेस्ट करवणार आहे. तो इथे सगळ्यात युनिक आहे आणि लोक म्हणजे कस्टमर्स मोस्टली त्या प्रोडक्टसाठी इथे येतात लांब लांबून. हा,
अरे वा, छान छान. मग आता तर माझ्याही तोंडाला पाणी सुटलं खाण्याच्या आधी, तर पटकन करा.
हा जो काय आहे तो आपला स्पेशल मसाला आहे, जो आम्ही स्वतः बनवलेला आहे. आपण जे बनवताना व्हेज आणि नॉनव्हेजसाठी दोन्ही पण युटेन्सिल्स म्हणजे म्हणजे काय भांडी आहेत आपण ते वेगवेगळी वापरतो. फ्राईड करण्यासाठी झालं किंवा स्टीम करण्यासाठी झालं, ही आम्ही व्हेजसाठी यूज करतो आणि ही जी काही कढई आहे ती नॉनव्हेजसाठी यूज करतो. आणि नॉर्मली आता इश्यूज भरपूर चालू आहेत हेल्थ रिगार्डिंग, त्यामुळे आपण जे काही ऑइल जे यूज करतो ते जेमिनी रिफाईंड ऑइल यूज करतो, जेणेकरून हेल्थ पण चांगली राहिली पाहिजे कस्टमर्सची. हे आता जे बनवतो ते सेजवान बनवतो आपण, म्हणजे व्हेज सेजवान बनवतोय. आणि अगोदरचे जे होते ते कुरकुरे momos होते, जे की आपले सेलिंगला खूप जास्त जातात आणि भरपूर लांब लांबवरून पण येतात खायला. बरेच कस्टमर असे असतात की आमच्याकडे कुरकुरे momos अवेलेबल नसतील तर मग ते सांगावं लागतं की आम्हाला नाही आहे म्हणून, तर तेव्हा ते म्हणतात की नाही जाऊ द्या, आम्ही नेक्स्ट टाईम येतो म्हणून. म्हणजे कुरकुरे momos खूप जास्त जातात इथे. आणि सेजवान पण, म्हणजे सेजवान कसे स्पायसी आहेत, पण एकदा खाल्लं ना टेस्ट एकदम भारी येऊन जाते तोंडामध्ये. इवन आम्ही पण जेव्हा खातो ना तेव्हा ते एकदम आहा टाईप येऊन जातं. <laughs>
स्पेशल मसाला
हां, स्पेशल मसाला आहे.
जो आम्ही घरीच प्रिपेअर केलेला आहे.
आणि हा
आणि हा आमचा लास्ट इंग्रेडियंट,
चाट मसाला हा टाकलेला आहे लास्टला.
म्हणजे त्यांनी एक वेगळी टेस्ट येऊन जाते, म्हणजे भारी लागतात. आणि आता हे सेजवान momos, प्रत्येक प्लेटमध्ये आम्ही आमचा स्वतःचा मसाला ॲड करतो, जेणेकरून आमची टेस्ट एकदम प्रत्येकापेक्षा वेगळी लागते.
शेजवान
काय काय चाललंय मग?
मध्ये ब्रॉइड
आणि जो की हा मेयो आणि चटणी जी आहे ते आम्ही स्वतः घरी बनवतो, जेणेकरून तुम्हाला टेस्ट ही डिफरंट जाणून येईल दोघांची पण. हे आमचे कुरकुरे momos आणि हे आमचे सेजवान momos.
ओके,
एकदा नक्की ट्राय करा आणि सांगा मला.
सुगंध इतका छान येतोय ना की खरंच आता कंट्रोल होत नाहीये. तर मी एक एक करून ही डिश ट्राय करतोय. तर फ्रेंड्स चला आधी आपण कुरकुरे momos ट्राय करून बघूया.
थांबा, मोठा करते.
हम्म, अप्रतिम टेस्ट आहे आणि खरंच युनिक टेस्ट आहे. म्हणजे आतापर्यंत इतके momos खाल्ले पण ही टेस्ट कुठेच मिळाली नाही. बेस्ट, मी खाऊन घेतो.
ते मला मेजन पण बोललं होतं.
फ्रेंड्स, कुरकुरे मोमोची एवढी लाजवाब टेस्ट होती. आता मी शेजवान momos ट्राय करतो. हम्म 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 एक से बढ़कर एक taste, best, hundred out of hundred marks.
Thank you.
हम्म खरंच मित्रांनो, हे momos ट्राय करायला तुम्ही इथे एकदा याच, बघा, ट्राय करा आणि आम्हाला रिप्लाय नक्की करा. तर फ्रेंड्स, जी तारीफ ऐकून आम्ही इथे आलो तर खरंच इथली टेस्ट अप्रतिम आहे. इथले momos, बर्गर्स आणि इतर पदार्थही असेच जबरदस्त असणार आहेत. आपण अ, momos ची तर टेस्ट केलेली आहे. खरंच तुम्ही अ, इथे मोमो टाऊनला एकदा तरी व्हिजिट द्या आणि इथली टेस्ट करा, तुम्हाला खरंच आवडेल. आय- आयुष्यभर इथली टेस्ट तुमच्या जीवावरती राहील हे नक्की. आणि इथे जर येण्यासाठी पत्ता पाहिजे असेल तर आपल्या स्क्रीनवरती खाली दिलेला आहे, त्या पत्त्यावरती भेट द्या. डेली डिलाईटच्या आजच्या एपिसोडमध्ये अंजली आणि अ, सृष्टीचा दोन मैत्रिणींचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपल्या डेली डिलाईटला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. डेली डिलाईटमध्ये मी विशाल इथेच थांबतो. धन्यवाद.